काय वा मासे आले? काय मग बर्फा कपाळ घालूक चाळीसला अर्धा म्हणतो.
अरे
नाही परवडत ना. गोल्डन
गोल्डन असणार पण भुतूर कचरो मारणाचो असणार.
काय आता माहिती हा सोलले
तुम्ही ते तुमचं हैत्यात ना आता काढलंय तर पोके बघा किती गावती ते. फ्री देणार बघ. हा चालत व्हायरल होणार आता. गरड गावलंस हैत्यात माका मी असोच व्हिडिओ करतालय साफ करताना.
मी कसे वरती घालायची त्याच्यात खराब असता भाऊ बहुतेक. या बघा केलास कल्याण.
चार वर घातलंस ना एवढं व्हायरल होणारच.
चार नाही जात मेनू व्हायरल ना काय नाही उपयोग त्यांचा व्हायरल.
गिऱ्हाईक गाळी घालणार साफ करताना चांगले नाही मिळाले तर.
तो पेरू दाखवत होतास ना, असं काय केलास तो? तो बारको पेरू
एक एक असाच द्या बघूया मस्तपैकी.
कापूनच द्यावा होय, खाऊन काय तो बघता व्हायचे टेस्ट नको मग चल.
कापून नको आता तो तू आणि मी अर्ध अर्ध खाऊया.
Thank you.
आईच्या गावात पेरू त्याचं पळवला.
काय रे
अगं राप्या हस काय
या काय इलय तू काय तर दिसत नाही
<coughs> काय इल
फुलाकडे
पुलाकडे? काय पुलाकडे इल? मी बघ आधी इलय की नाही तो तुझ्या अगोदर मी इल.
का हम्म का
रापत्र ह्या काय ह्या काय करीत अजून दत्ताच्या देवळाकडेच. तर नमस्कार मित्रांनो, colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मी आणि पुणग्या चालला देवगडाक आणि बऱ्याच दिवसांनी देवगडचो बाजार हा. पुणग्यान मोठीच पिशी घेतलेली दिसता. बऱ्याच दिवसांनी बाजार दररोज हा. तर बघ तुझ्या आधी मी इलाय. <laughs> ऐता का ऐता का आधी? तर या बघा पुणग्याने मी चाललो देवगडच्या बाजारात. पुणग्याने मोठी पिशवी घेतल्या नाही बघा.
ओ मासे आले. काय वा मासे आले? काय मग बर्फा कपाळ घालूक.
ह्यो म्हणजे
ओ येवा चला लवकर येवा. कसले आहेत मासे?
काय ना माकला होती ती माका ना याचे पन्नास दिले घेऊन जा म्हणून सांगले. शेवटचे लावले ते घेऊन जा आणि काय तर दी पन्नास साठ रुपये दे म्हणून सांगले.
हम्म माशावाला एवढ्यात येत नाही. बस नाही जाऊया बघूया तरी.
काय नको मी नाही, तू तेवढाच चल फक्त.
चल चल लवकर जाऊया.
नको
नाही नाही जाई बडवतंय नाही.
वळव पाहिजे महाभारत ऐकायचं नाही. अरे बरा बघ ना कुठे आराम आहे तो.
काय अगो
काय नाही पाणी
काय नाही.
आता ते काय बोलणार ना.
आणि बर्फा
एक ना देवगडात काय म्हणजे कॉमेडी माशावालो, तर मी काय ताका सांगलं, कॉमेडी आणि सरळ माणूस हेतलो तुका फरक समजता कधी का?
हा कॉमेडी माशावाले हा मग मी एक तर सरळ माणूस आहे होय ना.
सरळ नाही, गोरगरिबाक पाट गोरगरिबात जाऊन पाटी विचारून बघा.
हे संध्याकाळी दुपारी घराकडे संध्याकाळी व्यवसाय
काय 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 पण मासो एक शिल्लक नाही, सकाळ खपून झाले
अरे त्या आज्याक चार वाटे झाले असते, ते शंभरात ते दोनशेचे शंभर केल्यान माणूस के पोटी कसा मारांडे भावंडा हो.
तेवढ्याच्या आजान नेले. <laughs> मग काय म्हणतात, बरेच दिवस गमलाच नाही तो आमचा प्रेक्षक विचारित राहता ते माशावाले खयत म्हणून.
हो,
मग प्रेक्षक मेन ना.
आवाजवाले
त्यांना आवडतं काय?
हा
गळ्यात घातलं असते पन्नास रुपयाचे माकले मग
गळ्यात ना घालू,
मग पिशी आहे.
नेले त्यांनी.
तो पैसो देत तेव्हा देत, पण एका गोरगरीब होये नाही तर माझ्यात दम हा खंय उभी राहची. असंच पायान चाललंय तेव्हा नाही ऐकलं, पण गोरगरिबांका टाकून नाही, ओनली मनी नाही.
हो बरोबर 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 बरोबर.
काय बरोबर, काय विचार न करता बरोबर.
<laughs> ओनली मनी नाही, इंग्लिश भारी आहे मात्र तुमचा.
यांनी शेळवं मग बांधले निकल बांधले भरून कधीच
कधी कालचं नाही गे बघ, कधीच नाही होय ना.
दिला तो महिन्यात
मॉप मॉप मॉप
हा
रात्री आम्ही बघला,
रात्री बघतात म्हणजे बघतात माणसं.
मग आम्ही बघता होतो.
हे काय नाही मासे नाही पिल्ल
तब बॅग माश्या कवी म्हणत केवढी लावून इला बघा.
नाही ना, लावल्याबद्दल काय नाही, पण काय कर माहिती हा, त्या कानप्यांका जरा ना सुईन बिन घट या कर तुपटीच्या गोष्टी
ओ नाही त्याका चेन लावायची असं आहे ते तुम्हाला काय ना नाही
असं आहे त्या तुझ्या दुकानचं मालकी काय हे असं केलं तर हा
ते नाही सांगत आहे ते कान याचा डोक्या फिरला हो. त्या कानप्यांका टाके मारू सांगत असतात, चैनिक टाके मारता.
माहित आहे माका नको असं दिसती उघडी असेल जरा हवा जाऊ काय भाजी बिजी घेतल्या.
मग झाले माशात लवकर कपवला.
आता रात्री येऊच्या आधी तुझं माझा व्हिडिओ दिसणार की नाही तो मोबाईलवर,
ता कायमच दिसता तुम्ही केव्हा तरी भेटतास असे.
ए वळव
पण ह्यो माणूस फॉर्मला
मग
मग
हो. चांगल्यासाठी काय पण, चांगल्यासाठी काय पण.
कोणाटी हा चला चला.
त्यालाच चालल्या माश्या.
<laughs>
ए वळव मूर्ख.
काय नाही मासे.
तर चला मित्रांनो, सकाळी सकाळीच आपले कॉमेडी माशावाले भेटले. भाई जरा टाइमपास, मूड फ्रेश झालो एकदम.
आम्ही रात्री बघितलो उठाव त्या शेळवान.
हा
पुणग्याबरोबर का पुणग्या आपला येत पिशी कांद्याक लावून इला.
आता तो येत थांबले.
आता चला देवगडाक जाऊया. चला काय देवगडात तुझं काम?
चल तू
बाजारात जाऊचा म्हणून, बाजारात जाऊचा म्हणून ही बघा गोंतो घेतल्या ना मोठी पिशवी बघा किती केवढी घेतल्या ना ती. तर चला आता डायरेक्ट देवगड बाजारात भेटाय. पुणग्या काय कॅमेरा धरूक मध्ये येत. तर मित्रांनो चला हे बघा देवगड बाजारात इला. आज शुक्रवार हा. आणि शुक्रवारचो देवगड बाजार असता आणि पुणग्याची खरेदी मोपा ही बघा केवढी पिशवी ज्या मनान घेऊन इला त्या मनान त्याची खरेदी मोपा.
नको काय नको आताचा काय नको, माका तर विचारूच नको,
पुढे बघ काढती.
माका काय विचारू नको म्हटलं. कॅशियर हय त्यामुळे ह्याच्याकडे सगळं आज. काय घेऊचा गो उगीच फिरा नको हा, आधीच तुका सांगतो, एक तर ऊन बघायला लागतं आता.
ती बघूया तरी. थांब रे, खालसून वर यावी आहे.
हा थोडक्यात काय तर बघ पटापट काय घ्यायचंय ते बघ मॅडम.
थांब रे, विचारू काय आपणा. चल पुढे चल.
त्या भांडी घेऊ गेला
खालसून वर यावी बरोबर. हे गावतला
काय मूर्ख काय. हा मस्त मजेत.
काय म्हणता बाजारात?
होय होय, बऱ्याच दिवसांनी मला देवगडातलो बाजार दाखवूया.
हा आत्रा येतात आमच्या बघला तुमका.
आचऱ्यात असता कायमच. चला
चला.
कशी हो? हा कशी कशी? ओके विचारलंय.
विचारलं म्हणजे घेणार नाही तू, विचारूचाच का विचारूचाच काम करतस.
विचारू काय झाला?
काय रे गेला कांदे कसे? दोन किलो पन्नास गो.
मिरची बघ आई दे रे. मिरची कशी हो?
आणि दोनशे सत्तर ही अडीचशे, दोनशे साठ आहे, अडीचशे दिली.
पिशी ज्या मानान घेतलं त्या मानान काय तर घेऊचा. हा
तुका स्पेशल आकडे दाखवू आणलं.
दाखवू नको माका माहिती या, याकडे खाली घेऊन इला बाजारात. काय गे नाही तर का
काय तू
आ?
ती बघ. <laughs> बोलायची बंद म्हणजे पुढे बोलणारच नाही ती.
बोलाचीच बंद झाली की.
इकडे काय माशांचा ना
माशांचं काय तो बघ.
ह्योच होतो, मासेच नाहीत खय.
हवेच असतं नाही बघ.
हे का मासे होय.
कसे हो?
शंभरान वाटे.
शंभरान वाटी जास्त नाही हो महाग.
चल कडे आपली ही बघूया मासेवाली, दुसरी मासेवाली इकडे. चल तू पुढे चल, पुढे लाग
कशी घे कालवा? कशी ती?
आधी ये.
सीताबरे कशी ती? होय ना थांबिलय.
ही लय सांगत सगळ्यांका, दंड नाही आहे. चार पेले कालवा देते शंभराची, म्हणजे विचार कर त्या मनाने विचार कर काय तू. खै रे आपली मासेवाली खै गेली ना? दुसरी ती ओळखीची आहे ना. नाही केळीच करीन.
केळूच कारी.
नाही आकडे ती ह्याच्यावर बसतात, इकडे असताना
खाली तर ह्या बघ.
मोठे मासे तकडच्या उडकत ते
आणि या चालू नाही आता.
अकडे बंद हा. चल टाइमपास नको पकडतो.
काय नको?
कशी ती चिंगळा?
दोनशे रुपये, पन्नास, शंभर.
होय ना.
होईना होईना करून मरण काढलं.
कोणाक ज्यांका मासे घेऊचे असते आणि हय येऊन घेऊ शकता.
तू दाखवूसाठी इतक्या नको.
स्वस्त मासे माकडे
तू काय त्या की
माकडे शंभराचे म्हणतात.
तू घेत काय? रेट पुछणार आता बघा तिथे रे हो, रेट रेट पूछो. हा का हव्या तुका घे.
माका काय नको. चलो
नको हा. पिशी एवढी आणलं कशाक मग? नको तर डोक्या फिरवता. <laughs> माका नको दाखवू.
तुका दाखवू काय नाही. दहा रुपये घ्या, दहा रुपये घ्या, दहा रुपये घ्या.
कोथमीर एक दे.
चांगली दाखव ना.
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये सगळे चांगलेच आहे. विनय. वीस रुपये द्यायचं, दहा रुपये.
ही धर. चल मी पिशवी भरली बघ.
झाला घे.
वडे खपले तरी होते त्या दिवशी.
होय होय
नक्की.
होय
त्या दिवशी म्हटलं बघत होतो, बघता तुमचे व्हिडिओ बघतो ना, हे सगळ्या तुमच्या यात्रेत होता ना ते.
हा. संपले वडे रवतात काय?
आम्ही असताना चला म्हणून सामान घेऊ केलं. पुढच्या दुकानाची तयारी होय ना. बघ काय त्या पट्टापट बघ
ए बाबा त्या कसा रे?
काय ता. अरे बाबा इकडे बघ रे. <laughs> चल पुढे चल, मग पुढे लाग, तू पुढे लाग, चल चल पुढे.
जाऊन दे, चल पुढे. हे हे बघ भाई, मुळ्याची शेंगे कुकुले.
मुळ्याचे ते ते काय का
मग मुळ्याची शेंगे खारात घालतो, भाजी त्याची भाज्या करतात.
मुळ्याचे शेंगे. चल मग आता पुढच्या टायमाक आपण रेसिपी दाखवूया त्याची.
एक एवढं कसं आहे?
काय तुम्ही मागताच विचारच करत नाही, तुम्ही आपलंच फक्त विचार करता, समोरचं जगाल नाही.
माग ओ हे बघा आकडे भूतवाडीतला.
हा ह्या बघलं
हा
तुम्ही मेलाच तरी चालात पण आमका द्यावा असं तुमचा म्हणणं.
काय म्हणता?
असं आम्ही नाही म्हटलं, पण आमका काय तर द्यावा.
कधी आता
हां सावळे उभी करा काय ती.
सावळी जरा उभी करतोय.
वांग्या कशा कानी
भरपूर म्हणता वांग्या. हे कसं एवढ्याच वाटो. चल रे.
विचारूक एक तास गेलो तुझो होय ता ग.
हा
वीस रुपये, वीसला चार, वीसला तीन.
कोथिंबीर दहा रुपये या, बाकीचा दहा रुपये नाही तुका.
घेऊचा थंय घेऊचा थंयच घ्यायचा बघ. किती? तीस रुपये किलो म्हणतो.
पन्नासाक नाही दोन किलो.
पन्नासा किती? पन्नासा
किती काय विचारता पण मग दहा रुपयाचाच फरक आहे. हिरवी या बटाटी बघून घे.
ती याच्यात ह्या पिवळ्या कागदात पिवळीच दिसतात.
ती ना हिरवी आहे बघ मधी मधी. पैसे मोपच आणलं नाही नाही म्हणता. दोनशेचा पेट्रोल आधी गाडी येतात.
पाचशे रुपये अजिबात ना धरा.
पैसे काय बा आमचे. चल गो. हा
शंभरला दीड किलो. हो, शंभरला दीड किलो घ्या इकडे.
आणि एक बांधून चला का दुई किलो.
गोडत गो
गोड आहे, गोड आहे.
गोडत मग घेत असतं की घेता ना मग काय नाही. शंभर रुपये किती?
दीड किलो, दीड किलो, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो.
आईला ते दिवशी पन्नास का एक किलो द्राक्ष.
हो दीड किलो देतात. पन्नास का एक किलो?
दोन किलो कसे नाही देणार दोन किलो.
दोन किलो देऊ सांग. पन्नास शंभर का? हो दोन किलो नाही शंभर का?
आईचा साईज नाही मग घेऊया.
चल मग पटापट.
सफरचंद कशी हो? आणि ही काय सांगतो, खूप गोड असते माहिती आहे. एकशे साठ. चल पुढे.
पुण्याचा काय फिरण होणार नाही मार्केट, मॉप मार्केट फिरायचं आहे. रशिया बिशिया बघ बांधलेल्या नाही तर तो सगळा घडावून पण पडत त्यांचा.
त्याचा कोबी कसो
ठेव त्यांचा गिरायक.
दहा रुपयाला होतो की द्यावा.
धाक काय नाही राहुला.
थांब रे तू, कोण खाणार नाही पुन्हा फुकट जाता तो रे. आला कसा दे एक दे वाटो.
श्याम मागा
मग सगळा
सोबत टमाटे. अरे काय टमाटे उचलले हिनं एक मस्तपैकी टमाटो खालेलो. <laughs> ह्या विचार या वीस वीस असताला
वीसचा
सगळं वीसचोच वाटत.
बाबा शूटिंग मध्ये की
स्वस्त देणार त्याचा फोटो येणार. <laughs> लावून देणार. हा
हो केवढं ते वाटो द्यावा.
कसो तो मग आता तुम्ही दिसणार.
किती हा? हा नशीब.
हा फोटो म्हणजे दिसणार.
आणि काय नको.
हे बघा यांनी पद्धतशीर लावून दिलेले होते बघा, असं हवंय.
काकडी कशी?
नको नको काकडी नको नको. ह्यो खायत नाही हो, एका सर्दी होता एका ना घे देवाय.
काकडी खाणार चला. हे बघ आपणा कशीच दिले नाही, ठेव तू माका गावात कोशिंबीर करू. तर मित्रांनो ह्यो सगळ्यात मोठो बाजार असता देवगडचो आणि सगळा मिरची सगळा फळा बिळा सगळा या बाजारात भरपूर असतात. बटाटे कांदे बटाटे बाकीचे असतात पण तेवढ्या प्रमाणात नसतं. पण ह्यो ह्या मार्केट देवगडचा सगळ्यात मोठा. तो आणखी काय राहुला गो सकले.
चलो
चलो हो गया. पिशी भरली अजून रवली अर्धी या. अजून काय ते राहुला असताला बघ.
आम ढकला होता
ढकला होता रे खाऊचा बघूया कधी.
या बघ हे खावतीचे नावच काढीत नाही या. लय गर्दी यांच्याकडे.
<laughs>
तुमचं युट्यूब वर तुम्हाला बघते मी दररोज.
हा हे बघ आपले सबस्क्रायबर.
पटकी काय बघ बोई बघ
तू काय फिरत
मी आता जस्ट आली मी इथे.
जस्ट नको. चल इल्याबद्दल आता आम्ही का काय काम धंदो नाही ना.
ऐका काय फिरतास
काय मग
ते टमाटे देवचे हत नानांचे दिलं नाही
घेतलास?
होय आम्ही घेतलं. चल गिरी घेवती
देवचे होता ती कुत्र्यांचे काय ते टोमॅटो तुमचे कुत्र्यांका आवडतं
तो
काय होत सरस.
बोरा तकडे नाही हं?
तो बोरा होय नाही, बोरा तिकडे नाही, बोरा
बोरा आम्ही खाऊन खाऊन कंटाळलो. काय खाऊन कंटाळलो? बोरा बोरा बोरा
बऱ्याच दिवसांनी कामाक गावला.
तीन दे खाली उमरीच्या फुलावर
एकाच बर्फ नको देव. मी आणि म्हणतो या काही गमता नाही.
नाही म्हणता.
पैसे तू दे आता.
च्या माझा गुगल पे बंद. तर मित्रांनो आता वाईट जरा गरम झाला एवढा उन्हात बिन बर्फाचं बर्फाचं बाहेर.
रेशमा नुसता रस पिल्या
अरे मरतच बॉम्ब वाटत. झाला घेऊन गो. आणखी काय राहुला? ही द्राक्ष ह्याच्याकडे द्राक्षा मस्त. द्राक्षा कशी रे?
घेतो पाव हवी आहे तुका?
काय नको घेतलं ना आता ती ती माकाच मग काय नाही.
हा घेतलंय. हा मी मसाल्याची मिरची घेऊ
ते लाल कलरचो पेरू तो बघ,
का
तो माहितीच हा पेरू हा इम्पॉर्टंटच असणार.
कशी आहे मटर?
लय लहान होत इम्पॉर्टंट पण लय काय
ए चाळीसला अर्धा म्हणतो, नाही परवडत ना. गोल्डन
गोल्डन असणार पण भुतूर कचरो मारणाचो असणार.
काय आता माहिती आहे सोडले
तुम्ही ते तुमचं हयत्यात ना आता काढलंय तर पोके बघा किती गावती ते. फ्री देणार बघ. हा चालत.
तरी पण व्हायरल होणार आता. गरड गावलंस ऐत्यात माका. मी असोच व्हिडिओ करतालय साफ करताना.
मी कसे
वरती घालायची, त्याच्यात खराब असता भाऊ बहुतेक.
ऐत्या ऐत्या दांडका रे दांडका रे बघ कसे तसे
याचा याचा याचाच वजन जास्त आता.
हे काढून आणू काय बघा आता सगळं साफ करून.
या बघा केलास कल्याण.
चार वर घातलंच ना एवढं व्हायरल होणारच.
व्हायरल ना काय नाही उपयोग व्हायरल.
व्हिडिओ मध्ये व्हायरल होऊन तुझ्याकडे येणार सगळीकडे गिऱ्हाईक आहे. बघ गिऱ्हाईक पाठवून दे जरा व्हिडिओवर.
गिऱ्हाईक गाळी घालणार साफ करताना चांगले नाही मिळाले तर.
तो पेरू दाखवत होतास ना, असं काय केलास तो? तो बारको पेरू
एक एक असाच द्या बघूया मस्तपैकी.
कापूनच द्यावा, होय, खाऊन काय तो बघता व्हायचे टेस्ट नको मग चल.
कापून नको आता तो तू आणि मी अर्ध अर्ध खाऊया.
Thank you.
आईच्या गावात पेरू त्याचं वळवला एकानं काकडी.
पळवला होणार
अरे अरे हळू बामाट रे.
ते वाटाणे घ्यायचे होते रे.
चल झाला मार्गस्थ होऊया आपण. वाजले बघ ती. ह्याचा पुणग्याचा आमच्या अजून काय होईत नाही.
ओ मामा बाजूक राहा जरा, मध्ये राहता ती या द्यावा. तीसला पाव एवढ्या काय एक किलो काय करूचा? कमी द्यावा मला, एवढे नको.
अर्धा किलो तीसला दे.
आणि भेंडी
आता सांग ऐंशी रुपये किलो म्हणून सांगितलंस.
मला काढ रे,
किती किलो हवे?
काढ दहा एक किलो.
येडा
हे तुझं टोप घेऊन टाक. चल जाऊया.
ह्या मरणारा पिशी घेऊन. चला तर हो काय हो. हा नमस्कार. काय आज काय
आम्ही इथेच बाजारात.
बाजारात गेला सौग्या काय?
काय बाजार झालो खरेदी करून घरी.
हम्म झालं हो. हा ता बघा अख्खी पिशवी पुणग्यान मारलाय ना.
मग एवढं टोमॅटोच फक्त खरेदी.
काय बराडे मासे मिसे होत तुमचे नाही तसं आमका काळा खावे, आम्ही जाऊची तशी.
नाही काय नाही.
तर मित्रांनो अशा प्रकारे हो बघा बाजार घेऊन झालेलो पुणग्या काय आता गडप झाला.
हो
ह्या बघा
काय
हा शूटिंग चालूच हा.
हो
तर चला अशा प्रकारे बाजार घेऊन झालेलो आपण घ्यायचो. आणि आता पुणग्या बघूया काय देतात खाऊचा. गाडी खायत येते बघ
खाऊचा काय नाही तुका ह्या दिलेला
काय या रडत रडत काय हो ना पुणग्या नाश्ता बोलावलं ना मस्तपैकी.
नाही नाही ते दिवशी देवगडा दिलं तेव्हा पण एका नाश्ता दिलं फोटो बोलायला
त्या बघा हय मेनू होते बघा काय काय हवं तर बघा. प्रपंच हॉटेलमध्ये येईल.
तू काय घेतलं आता घेतो की आता.
काय रे लगेच आणल्याने ताबडतोब.
हवा काय तुका नको तर मी चालू करतोय.
ह्याच्या गाडीत पेट्रोल आणि याचा पेट पूजा करू एका देवगडात घेऊन यायचा, नाही तर नाही तर नाही
मस्त. तुका हो तर मागू शकतोस तू.
मागा नको.
नाश्ता कसं वाटलं? मस्त होतं ना?
हो मी नाही खाले, मागा नाही आवडत ना आता मेंदू वडे ह्यो परवडत ना.
स्वतःच.
आता मी आम्ही येणार होतो येणीच पण नको माता.
ए काय आला टमाटे काय हवे हो? धर उद्या जेवणाक मिळते धर.
निवे
महाग झाले झाले जेवणाची सुट्टी झाली.
महाग झाले म्हणता.
जेवण झालास?
जेवलास जेवलास? ए मग औषध धरू घेतोय.
जेवलाय. नंदनचा असा काय रे झाला मांजूर?
बारीकच झालो शाप तो.
हे ह्या बघ काय वाटूक आणलं ना पुणग्यान. तो हेंका वाटून टाक काय ता.
टोमॅटो एक एक धरा.
<laughs> टोमॅटो खाता?
माझो यो काय चक्र वाजून असतो.
<laughs> नंदन कवाई जरा ह्या करूक सांगा. मॉप दिवस अभ्यास केला ना या. <laughs> सर काय जेवची सुट्टी झाली? विद्यार्थ्याक म्हटलं पाठवलंय आज. होय होय. गो काय गो. चला आता इथे थांबूया, दीड वाजलो त्यामुळे जेवचो टाइम झालेलो. तर चला बाय बाय.